नगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, विशेषतः ज्यांनी मार्गदर्शन केलं ते राजनजी, सचिनजी आणि शेखरजी आणि राजूजी. बाकी आपल्या पदाधिकाऱ्यांची नावं शिवसेनेचं नाही घेतली तरी चालतील, पण भाजपचे सगळे प्रामाणिकपणाने या बैठकीला उपस्थित राहिले, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक देखील आहे. आणि तुमच्या जिथं जिथं जागा उभ्या असतील तिथं आमचे पदाधिकारी देखील तुमच्या पदाधिकाऱ्यांपेक्षा दुप्पट काम करून त्यांना निवडून आणतील, हा माझा तुम्हाला दिलेला शब्द आहे. यातून स्पष्ट झालं की आपली महायुती झालेली आहे, त्या युती झाली, अजून महा व्हायची आहे. कारण भाजप शिवसेना ही नैसर्गिक जी युती आहे ती काल मुंबईतनं आम्ही जाहीर केली. त्यामुळे व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि नागरिक बंधू आणि भगिनी, 2 तारखेला नगरपालिकेची निवडणूक आहे आणि हे व्यासपीठ बघितल्यानंतर पूर्ण खात्री आहे की दोन्हीच्या दोन्ही महायुतीचे उमेदवार हे निवडून येतील आणि जेवढं मतदान दोन्ही उमेदवारांना होईल तेवढंच उमेदवार आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला होईल, ही देखील खात्री आहे. त्याच्यामुळं मगाशी मी जे सांगितलं तो धागा राजनजींनी परफेक्ट पकडला. मी मगाशच्या वॉर्डमध्ये असं सांगितलं की एक मत मला द्या, ही सिस्टम जर मला कळली निवडणुकीनंतर तर नंतर पालकमंत्री म्हणून माझ्यासोबतच काम करायचं आहे, हे देखील व्यासपीठाच्या मंडळींना मी तंबी म्हणा, सूचना म्हणा, विनंती म्हणा, जे काही करायची ती मगाशच्या वॉर्डमध्ये केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या नागरिकांना एकच विनंती आहे की रत्नागिरीचा विकास कशा पद्धतीनं होतोय, कशा पद्धतीनं चाललेला आहे, त्याची सगळी कल्पना शिल्पाताईंनी आपल्याला दिलेली आहे. त्या देखील नगरसेविका म्हणून काम करत असताना तुमच्या सोबत काम करतायत, तुमच्या सगळ्या विकास कामाला न्याय देण्याची भूमिका शिल्पाताईंच्या माध्यमातून होते. त्याच्यामुळे शिल्पाताई असतील आणि त्यांच्याबरोबर उमेदवार ओबीसी आहे माझ्या माहितीप्रमाणे, इथं ओबीसी पडले ना, तो उमेदवार फक्त अजून ठरलेला नाही, पण बाकीची तिकीटं जाहीर होतील तेव्हा होतील. परंतु शिल्पाताई या आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख आहेत, त्याच्यामुळे त्यांचं तिकीट कोणतरी असं म्हणलं नाकारणार की काय, त्यामुळे नाकारण्याचा काही प्रश्न येणार नाही. शिल्पाताई या नगरपालिकेमध्ये नक्की असतील याची खात्री या बैठकीच्या निमित्तानं तुम्हाला मी देतो. त्याच्यामुळे अशी शंका कोणाच्या मनामध्ये असण्याची आवश्यकता नाही. पण हे सगळं करत असताना आता 15-20 दिवस आम्ही सगळे जे प्रचार करणार आहोत हे रत्नागिरीच्या शहराच्या विकासावर चर्चा करणार आहोत. रत्नागिरीचा विकास कसा होईल, भविष्यामध्ये एक वर्षानंतर रत्नागिरी शहर विकासात्मक कसं असेल यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि मगाशी सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समोर एक महत्वाची गोष्ट जी मी सांगितली ती महाडिक साहेब पुन्हा एकदा सांगतो की एक वर्षानंतर प्रत्येक नगरसेवकाचं हे प्रगतीपत्रक आम्ही सगळे तपासणार आहोत. एक वर्षानंतर तुम्हाला परत असं बोलवणार आहोत आणि तुमच्या समोर महायुतीचे नगरसेवक जे निवडून येतील त्यांचं काम जर चांगलं नसेल तर मी स्वतः या विभागाचा आमदार म्हणून आणि मला जे काही पक्षानं दिलेले अधिकार आहेत त्या अधिकाराचा वापर करून जर त्यांनी चांगलं काम केलं नाही तर त्यांना मी सांगणार आहे तुम्ही घरी थांबा, आपण दुसऱ्याला संधी देऊ. त्याच्यामुळे एक वर्षामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये विकासाची कामं केली पाहिजे, तुमच्याबरोबर संपर्क ठेवला पाहिजे. ही शिवसेना आणि भाजप युतीच्या सगळ्याच उमेदवारांना आमची सक्ती राहणार आहे. कारण नगरपालिकेचे नगरसेवक जेव्हा निवडून जातात त्यांच्या विकासावर शेवटी आमचं देखील भवितव्य अवलंबून असतं. त्यांनी जर चांगलं काम केलं तर त्या चांगल्या पद्धतीची मतं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळतात आणि जर त्यांनी चांगलं काम केलं नाही तर रोषाला आम्हाला देखील सामोरं जावं लागतं. आणि नागरिकांच्या अडीअडचणी सोडवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असल्यामुळं कुठच्याही भागावर अन्याय होणार नाही, कुठच्याही भागावर विकासात्मक अन्याय होणार नाही, ही सगळी जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी स्वतःची आहे. आणि तेच सांगण्याच्या निमित्तानं आज प्रत्येक प्रभागामध्ये मी जातोय. आज महाराष्ट्राचा तुम्ही जर विचार केला नगरपालिकेच्या निवडणुकीचा, तर सगळ्यात पहिल्यांदा प्रचार जर कुठे सुरू झाला असेल तर तो महाराष्ट्रात पहिल्यांदा रत्नागिरी शहरामध्ये सुरू झाला आहे आणि त्याची सुरुवात संकष्टीच्या दिवशी होते. त्याच्यामुळे विघ्नहर्ताचा हा दिवस आहे, आमच्या कोणावरच विघ्न येणार नाही याची दक्षता नक्की विघ्नहर्ता घेणार आहे आणि ती सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. कारण विघ्नहर्ताला जरी वाटत असलं की संकट येऊ नये, पण तुम्ही जर बटन दुसरीकडचं दाबलं तर संकट येऊ शकतं, हे मला माहिती आहे, कारण मी 5 वेळा तुमचा आमदार आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी विकासासाठी, मगाशी रस्त्याचा विषय शिल्पाताईंनी सांगितला, रस्त्याची कामं देखील सुरू झालेली आहेत आणि 60 दिवसाच्या आत जी एकच त्रुटी आमच्याकडनं राहते, जसं चांगल्या कामांचा आम्ही श्रेय घेतो किंवा जबाबदारी स्वीकारतो, तसं एखादं वाईट काम जर झालं असेल तर त्याची देखील जबाबदारी स्वीकारली पाहिजे, ती देखील जबाबदारी माझी आहे. पण पुढच्या 60 दिवसात या रत्नागिरी शहरामध्ये एकही रस्त्यावर खड्डा राहणार नाही, ही जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः घेतलेली आहे. कारण कामच करायला निसर्ग देत नाही अशी परिस्थिती आहे. 14 मे पासून जो पाऊस सुरू झालाय तो काल रात्रीपर्यंत आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस पडत होता. आता ज्यावेळी मी सिंधुदुर्गात आलो त्या लांजा आणि राजापूरच्या मध्ये देखील पाऊस चालू होता. त्याच्यामुळे अशी परिस्थिती निसर्गानं कामाच्या बाबतीमध्ये देखील केलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला विकासानं तुमची मनं जिंकायची आहे. कुठेही टीका टिप्पणी करून, बदनामी करून, वैयक्तिक कोणी टीका टिप्पणी करून मतं मिळवायची आणि आम्हाला जिंकायचंय असा कुठचाही विचार आम्ही कुणीही या ठिकाणी केलेला नाही. मला तर व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना एक विनंती करायची आहे. मला अजून माहित नाही की महाविकास आघाडीचं तिकीट कोणाला जाहीर झालं ते, पण महाविकास आघाडीचं तिकीट जाहीर कदाचित आपल्या सगळ्यांचे मित्र जरी भाजपाचे ते जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी राजीनामा दिला, त्यांच्या कन्येला जर जाहीर झालं तर आपल्या पक्षाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून एकही वाईट शब्द तिच्यावर जाईल अशा पद्धतीची कृती आपल्याकडनं होता येणार नाही, करता कामा नये, हे जाहीरपणानं माझ्या सूचना आहे. कारण ज्यावेळी उमेदवारी मिळते आणि नगराध्यक्षाचा उमेदवार असतो ते वाटेल त्या घराला जाऊन टीका करण्याची पद्धत ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दृढ झालेली आहे. त्याच्यामुळे विरोधक हा वैयक्तिक विरोधक नाही, याची देखील जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आणि जर राजेश सावंतांच्या कन्येचं तिकीट फायनल झालं तर आपल्याकडनं, पक्षाकडनं, पक्षाच्या उमेदवारांकडनं एकही वाईट शब्द तिच्याबद्दल जाणार नाही, ही दक्षता सगळ्यांनीच घेतली पाहिजे. ही माझी आपल्याला विनंती नाही, हा पालकमंत्री म्हणून मी दिलेला निर्देश आहे असं समजावा. आणि असं उमेदवार जो कोण करेल त्याचा मी स्वतः प्रचार थांबवणार आहे. कारण कोणतरी गाय मारतंय म्हणून आपण वासरू मारण्याची काही गरज नाही. ते माझ्यावर टीका करतायत म्हणून त्यांच्यावर टीका केली पाहिजे हे काय आपल्यावर बंधन असू शकत नाही. शेवटी ती देखील एक मुलगी आहे, याचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. तिकीट जाहीर झालंय की नाही मला माहित नाही, पण होऊ शकतं अशी शक्यता वर्तमानपत्रातनं किंवा सोशल मीडियातनं मी बघतोय. शेवटी राजकारण करत असताना, राजकारणामध्ये पुढे जात असताना समोरच्यावर घाणेरडी टीका केली पाहिजे किंवा बदनामी केली पाहिजे असं काय बंधन आपल्या नेत्यांनी आपल्यावर घातलेलं नाही. आपण संस्कारित आहोत, आपण संस्कारानं पुढे गेलेलो आहोत आणि काही कालावधीमध्ये राजेश सावंत हे आपल्यासोबत देखील काम करत होते, याची देखील नोंद आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. ते बिपिन आपल्याबरोबर कॉलेजमध्ये होते, त्याची देखील नोंद घेणं गरजेची आहे. त्याच्यामुळे त्यांच्या घरातली मुलगी म्हणजे आपल्या घरातली मुलगी आहे असं समजून प्रत्येकानं भविष्याच्या निवडणुकीमध्ये 20 दिवस स्वतःच्या तोंडाला कुलूप लावून आपण केलेला जो विकास आहे तो आपण लोकांपर्यंत पोहोचू. ही जी गर्दी आहे ही उगाच नाही. 2-2 तास लोक ज्यावेळी आपल्यासाठी थांबतात त्यावेळी त्या नागरिकांचं, त्या बंधू भगिनींचं आपल्यावर प्रेम आहे. त्यांनी निश्चय केलाय की आपला नगराध्यक्ष निवडून द्यायचा, त्याच्यामुळे शेकडोंच्या संख्येनं लोक जमतात. त्याच्यामुळे वैयक्तिक टीका टिप्पणी करायची, वैयक्तिक खालच्या दर्जाला जाऊन बोलायचं असं कुठेही शिवसेना पक्षामध्ये आणि भाजप पक्षामध्ये चालणार नाही, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. कारण काल परवा जी झाली काही पत्रकार परिषद आहे, त्या पत्रकार परिषदेनंतर मला देखील अनेक लोक विचारतायत, कारण निवडणूक आली रत्नागिरीची कधी समजायचं, ज्यावेळी उदय सामंतवर टीका होते. म्हणजे विधानसभेची निवडणूक लागली की काही लोकांना डांबर दिसतं, लोकसभेची निवडणूक लागली की काही लोकांना डांबर दिसतं, नगरपालिकेची निवडणूक लागली की काही लोकांना डांबर दिसतं, सगळ्या निवडणुका लागल्या की दिनेशची डांबर दिसतं. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या मतदारांनी ज्यांना डांबर फासलंय त्यांच्याकडे लक्ष द्यायची मला अजिबात आवश्यकता नाही आणि त्यांना टीका करून मोठं देखील मला करायचं नाही. पण जी काही विकासाची कामं झाली ही रत्नागिरीकरांनी डोळस पद्धतीने बघितली पाहिजे. आज रस्त्याची भूमिका ठीक आहे, खड्डे काही ठिकाणी पडलेले आहेत, पण रत्नागिरी शहराला देशाच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केलाय, याची नोंद देखील रत्नागिरीकरांनी घेतली पाहिजे. आज रत्नागिरीमध्ये पुण्यासारखा एज्युकेशन हब झालाय, ही देखील रत्नागिरीकरांनी नोंद घेतली पाहिजे. आणि जे माझ्यावर टीका करतायत त्यांचं स्वतःचं नर्सिंग कॉलेज आहे दिनेश शेठ, पण मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. मी एकही शासकीय सोडून कुठचं कॉलेज घेतलं नाही. सगळी जी कॉलेजेस केली, जो एज्युकेशन हब केला तो सगळ्याचा सगळा शासकीय होता. आणि तुमच्या माझ्या मुलांना परराज्यामध्ये किंवा परदेशामध्ये जाऊन पैसे खर्च करून शिकायची आवश्यकता नाही, म्हणून आपल्याकडे या रत्नागिरीमध्ये दरवर्षी 2000 विद्यार्थी त्या जिल्ह्यातले आणि परजिल्ह्यातले शिकायला येत आहेत. याचा अर्थ आपल्या रत्नागिरीमध्ये नक्की एज्युकेशन हब झालाय. जी आपण संकल्पना मांडलेली होती ती सत्यात उतरलेली आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं आपण चांगलं काम करतोय. पर्यटनाच्या दृष्टीनं रत्नागिरी शहर हे रत्नागिरी शहर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पातळीवर असावं ही देखील प्रामाणिकपणाची आपल्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून मतदारांनी मतदान करत असताना किंवा आपल्या नातेवाईकांना मतदान करा म्हणून सांगत असताना जी केलेली विकास कामं आहेत ही जर आपण सांगितली तर आपण सहज विजयापर्यंत पोहोचू शकतो. एवढे चोखंदळ मतदार आपल्या रत्नागिरी शहरामध्ये आहेत. 2004ला तर मी काळा आहे की गोरा आहे हे रत्नागिरीकरांनी बघितलं देखील नव्हतं. मी ग्रामीण भागामध्ये लहानाचा मोठा झालो, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो, तिकडंच हायस्कूलमध्ये शिकलो, त्याच्यातनं कॉलेजला शिकलो, नंतर मी राजकारणात आलो. त्या राजकारणामध्ये Uday Samant कसा होता हे देखील रत्नागिरीकरांना माहिती नाही. पण 2004ला रत्नागिरी शहरानं मला मताधिक्य दिलं, 2009ला मला मताधिक्य दिलं, 2014ला दिलं, 2019ला दिलं, 2024ला दिलं. त्याच्यामुळे रत्नागिरी शहर हे ज्याच्या मागे राहतं तो 100% विकास काम करतो, म्हणूनच त्याच्या मागे राहतं. हे 5 निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी सिद्ध करून दाखवलंय. या निवडणुकीला तर काही लोकांनी देवच पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले होते की Uday Samantला काही करून पाडायचं, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा 50,000 मताधिक्यानं Uday Samant विधानसभेमध्ये गेला आणि या राज्याचा उद्योगमंत्री झाला, हे देखील मी कदापि विसरणार नाही. आणि म्हणून रत्नागिरी शहराची सेवा करणं, रत्नागिरी शहराला विकासात्मक पुढे नेणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते भविष्यामध्ये देखील आम्ही पार पाडू हा शब्द या बैठकीच्या निमित्तानं देतो. या बैठकीच्या निमित्तानं शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकारी एकत्र आलेले आहेत. एकत्रपणानं आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि भाजप आणि शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही रत्नागिरी शहरामध्ये एकत्र असेल. आमचा उमेदवार 10,000 पेक्षा जास्त मतानं नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल आणि ती तुमच्या ताकदीवर येईल, तुमच्या आशीर्वादाने येईल, अशा पद्धतीची इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण उशीर होऊन देखील या कार्यक्रमाला थांबला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि 2 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला, महायुतीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला मतदान करावं एवढीच विनंती करतो. आणि आपला नगराध्यक्ष किमान 10,000च्या फरकाने निवडून आला पाहिजे अशासाठी आपण मतदान करावं ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.